ओम श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपल्या वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराज मठ जुन्नर शहर या आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पा अंतर्गत गोळेगाव येथील स्वामींचे लाडके सेवेकरी दाम्पत्य श्री वसौ कावेरीताई सागरदादा माळी यांची कन्या स्वामिनी हिच्या वाढदिवसानिमित्त तिच्यावर श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद सदैव राहावा यासाठी एक माळ ओम श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण त्यांच्या कुटुंबियांकडून करण्यात आले.
म्हणजे हा एक स्वामींचा खूप मोठा कृपा आशीर्वाद आणि प्रसादच म्हणा. म्हणजे माझ्या पोटी जन्म झाला तो स्वामींच्या कृपा आशीर्वादाने. खूप खडतर प्रवासातून आज माझ्याकडे हे बाळ आहे. हा म्हणजे आमच्याकडे हे बाळ आहे. तर तिचा म्हणजे तिच्या तिला तिच्या कृपा आशीर्वाद मिळावा म्हणून आपण या ठिकाणी एक माळ स्वामींचा जप घेणार आहोत.
सगळ्यांना घे ना ग्रुपवर.
सगळ्यांनी हात जोडून जप घ्यायचा आहे.
जप घे.
ओम श्री स्वामी समर्थ म्हणायचे.
स्वामी समर्थ.
ओम श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. ओम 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 श्री स्वामी समर्थ समर्थ. ओम श्री स्वामी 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 समर्थ. ओम.
या झालेल्या नामस्मरणाची सेवा ही आपल्या मठाच्या एक हजार आठ कोटी नामजप संकल्पामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करण्यात आली. असेच नामस्मरण आपणही आपल्या कुटुंबियांच्या प्रत्येक सुखदुःखाच्या क्षणी करावे व श्री स्वामी समर्थ महाराजांचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घ्यावा. तसेच स्वामींनी सदैव आपल्या पाठीशी राहावे ही स्वामींचरणी प्रार्थना. ओम श्री स्वामी समर्थ.
सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. सद्गुरु स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.